किती वाजले?
नऊ वाजले. चोर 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 चोर! हो नो, गेला आता मोबाईल.
अरे गुलाब, आपल्या गावात चोरांची एक टोळी आल्या. लय डेंजर चोर आहे ती त्यात.
काय सांगतोयस, खरं आहे काही?
अरे खरं सांगतोय तर, त्यातलं चोर लय चॅप्टर आहे ती. चोरी करून गेल्याला पण कळत नाही आपल्याला.
होय का, सावध राहिलं पाहिजे आता.
अरे बटवा कुठे गेला माझा? आईच्या गावात बटवा कोणी चोरला काय? अरे दहा हजार रुपये होतं त्यात माझं.
बुरट्या, मला सांगतोय सावध राहा, आणि तुझा बटवा चोरलाय, तुला सूदबीद आहे का नाही?
अरे आत्ताच इथं ठेवलेला, एवढ्यात कोण चोरल? तू तर चोरला नाहीस नव का?
माकडा हो तिकडे.
कोण आहे?
अरे बुरट्या, मी असलो इकडे. दहा हजाराची जुळणी झाली, तुला काय मिळालं?
ही बघ, मोबाईल चोरलाय का पुरगीचा.
शबास रे, माझ्या बरोबर राहून चोरी करायला शिकलास बेटिया.
अय बा, तुझ्या आधी आली चोरीत, आपलं आपल्या चोरांच्या टोळीत.
हा कुठल्या चोरी? हा बरोबर, असू दे असू दे. हा बघ, आपली टोळी जर अशीच मेहनत करून चोरी करत राहिली तर या गावात ना आपण लाखो रुपये लुटून नेऊ शकतोय.
लाखो नाही, करोडो.
अय बॉस, डोळे फुटले तुम्ही, जरा बघून चाला की. सॉरी सॉरी बॉस, तुमचा एक डोळा फुटलाय, मला माहित नव्हतं.
एकाच डोळ्यावर काम चालू आहे आता माझं. या डोळ्यात आता कसपाट गेलेलं.
मग काय झालं?
अरे पापणी मिटली.
पापणी मिटली म्हणून काय झालं?
अरे पापणी मिटली की मला काही दिसत नाही, त्यामुळे ठेसकाळून पडलो.
अशी पापणी मिटली?
कोणी मारलं?
मला काय माहित, दोघ जण मारून गेली बघा.
बुरट्यानो, तुम्ही मारतायस आणि त्या दोघांच्या नाव घालताय व्हय?
आम्ही नऊ बॉस, आम्ही नऊ.
चोर चोर, माझा मोबाईल, माझा मोबाईल.
अहो काय झालं? मोबाईल नेला काय?
होय होय, देवासारखा आला असा बघा.
बसा बसा गाडी. धरू येते असली.
चला चला.
ए थांब तुझ्या तर आता, थांब थांब की.
हा अरे पळू की, काय झालं? अरे भावा, पेट्रोल संपले भावा, पेट्रोल संपले शंभर टक्के.
ए मोबाईल काढायचा.
अरे बाळा, त्यो नाही, तू काढ मोबाईल.
अरे यानं चोरायला नका मोबाईल.
त्यानं नाही चोरलेला, आता आम्ही चोरणार आहे तुझा मोबाईल, पाकिट, पैसे सगळं काय.
म्हणजे
म्हणजे वाघाचे पंजे.
म्हणजे
अरे अजून काल नाही बुरट्या, आम्ही सगळ्यांनी प्लॅन करून तुला इकडं लुटाय आणलाय, लुटाय.
काय?
होय,
काढ पैसे, मोबाईल
काढ लवकर.
काढतोस का नाही? चल दे
काढतय
लवकर दे.
ठीक आहे,
बरं झालं, लय भुका लागलेल्या रे,
काप काप काप, चार चार कर पुढे.
एक एक फोडी करा, एक एक या सगळ्यांनी.
हा बरं झालं. हा
मला एकदा येतो.
लय का भुका सकाळच्या ना.
ए!
मोबाईल पाहिजे काढ.
असं करू नका.
ए काढ लवकर.
करतो करतो. फोन आणि पाकिट.
हा चला आता कपडे काढ.
अहो मी नाही.
चोरून येणार आहे, कपडे काढ त्यासाठी. काढ, चाकू मागे लागल.
चल पॅन्ट पण काढ, पॅन्ट पण काढ.
हो पॅन्ट काढतोस का आता?
हा चल आता अंडर पॅन्ट काढ. बरं राहू दे राहू दे अंडर पॅन्ट राहू दे. चप्पल दे इकडे, चप्पल घे.
चप्पल
हा हा
गाडी घे तुम्ही.
गाडी नको दादा, गाडी नको.
ए तिकडे माग.
नको की. अहो, ऐका ऐका की माझं, मला नोकरी नाही हवं, गाडी नको.
अरे बरं ते आम्हाला पण नोकरी नाही म्हणून चोरीचा धंदा करतोय आम्ही आणि सगळे पैसे चोरी झालेले वाटून घेतोय.
काय मला बी घ्या की तुमच्या टोळीत.
होय. ए कॅप सर मागे.
हो मला खाया नाही, नोकरी नाही, घ्या की.
ए सर माग.
शिक्षण काय झालंय तुझं?
बारावी पास आहे मी, घ्या घ्या मग.
अरे भरट्या आमचं इंजिनिअरिंग झालंय तिघांचं आणि सहा महिन्यात चोरीचा कोर्स झालाय आणि तुझं बारावीचं काय शिक्का लावायचं कुठे?
हो घ्या की. अहो घ्या की, अहो घ्या की, अहो घ्या तर पाय
ए सोड पाय.
ए पाय सोडतोस का नाही?
तोडीन, का तोडीन पायाचा, घ्या मला.
लचका आहे ना. ए बर काय भावना आहे का? बॉस कडे नेऊया, बॉस काय म्हणते बघून याला घेऊ मग परत.
बर बर.
ए चाल बॉस कडे.
चालतंय चालतंय. कपडे कपडे दे का आता.
गाडी तू चालवून त्याला घे गाडी. आय कपडे देत नसतो. एकदा चोरी केलेला माल कुठल्याही सबबीवर परत देत नाही आम्ही. चाल तिकडे.
असं
होय नियम आहे तो आमचा. ए घे गाडी, त्याला गाडी घे.
नाही आता बस माग.
हे बघ, आपल्या टोळीत सामील होण्यासाठी एक परीक्षा असती. ती परीक्षा जर का पास झालास तरच तुला टोळीत घेणार.
आईला इकडे बी परीक्षा आहे ती.
होय होय, चल बस स्टँडवर, तुझी तिथं परीक्षा घेऊया.
बरं बरं असं देऊ काय?
हा चल, तिथं पुढे गेले घेऊ.
चोर बाजारात ना एखादा ड्रेस घेऊन देऊया बॉस याला.
हा चालतंय की, आपलाच आहे देऊ.
हा चोरलेले कपडे तिथेच नेऊन ठेवते, त्यातलाच एक देऊया.
तिकडे बघ, तिकडे एक सुंदर मुलगी बसल्या.
कुठं आहे
अरे भुरट्या, तिच्यावर लाईन नाही मारायची, तिची जाऊन पर्स चोरायची.
मग? फार आपण तिची कशाला दुसऱ्या एखादी चुरतुकी कसली भारी दिसते अहो.
अरे माकडा बॉस सांगते तेवढं कर. आपल्या फील्ड मध्ये कुणा दया माया करायची नाही.
बरं बरं चालतंय,
हा
बरं जा, आम्ही इथं आता सगळीकडे पसरतो आणि आम्ही खुनी होतोय त्याच्याकडे लक्ष दे.
बरं बरं चालतंय, ओके.
हा जा.
हीच परीक्षा आहे का माझी?
हा हीच तुझी आता परीक्षा आहे, पास झाला पाहिजेस.
हा चालतंय. बॉस बॉस रुमाल रुमाल दिला झाला तुमचा.
काय बांध तेवढा.
Sorry sorry sorry.
अरे ना आलाय का मारतोस का आता? हो तिकडं, जा तिकडं.
बरं बरं जातो जातो.
हा
अजून कशी काय बस नाही आली? किती वेळ झालाय?
बॉस, आ बॉस इकडे इकडे.
हो तुम्हाला बोलायचं तिकडे.
ही पोरगीची पर्स घेऊन कुठे पळायचं? इकडे काय इकडं? हा बॉस बॉस
हे वैभ्या, बघ त्याच्याकडे जरा.
बर बर बघतो.
जातो जातो, जमते का बघा.
इकडे इकडे.
अरे माकडा, तुझ्या बाणाची चोरी केलेली का?
काय झालं?
आता सगळ्या गावाला ओरडून सांगतोस का तू चोरी करायला गेलास ती?
अरे हा,
पब्लिक तुझ्या बरोबर आम्हाला पण हाणायला सगळ्याच नाही.
बर बर, आता बरोबर करतो.
बर बर जा.
Okay boss, okay.
माकडा सगळ्या गावाला सांगतो.
हा सॉरी सॉरी.
हा जा.
इष्टी नाही काय वाटता?
नाही ना, म्हणून तर बसलीये.
हा हा, कुणी निघालाय?
ऑफिसला निघालीये.
ऑफिसला जायला आलाय काय?
हो, आणि तुम्ही कशाला आलाय?
चोरी कराय?
काय?
ब- ब- चिरी चिरी करायला आलोय. पप्पा चिरी करायची मशीन मिळत्या कोल्हापूरला, त्या नाही आली. आमच्या पप्पूच्या बाग आहेत हो.
अरे वा,
आईला ही बुरट चोरी करायला गेले का सेटिंग लावाय गेले?
आईला काय करते बुरटी विश्ल्या, इकडे बघ. ऐ
ते तुम्हाला बोलत आहेत बघा.
हो ओके ओके. <laughs> मित्र आहे मित्र. तुमचं चालू द्या मोबाईल मध्ये रील बिल बघा बघा.
हा हा, माझी बॅग.
हाय हाय, मी घेऊन निघालो की.
चोर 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 चोर, माझी बॅग घेऊन पळायला लागलाय.
काय रे, सुरू करतोस काय?
अहो नाही, माझी परीक्षा सुरू आहे तिकडे, परीक्षेत थांबले ते बघा. परीक्षा झाली की बॅग यांची आणून देतो.
आपल्याला रक्त पडते रे.
ए, आणि इकडे माझी बॅग.
ए
हाणार रे.
बॉस मला लय मारलं पब्लिक ना.
तू परीक्षेत नापास आहेस, तुला का साधी एक बॅग चोराय जमली नाही आणि टोळी देऊन काय करणार आहेस?
तुझ्या नादात मार खाल्ला असता आम्ही पब्लिकचा.
बॉस एक चान्स द्या, आता एक नंबर चोरी करता बघा, प्रॉमिस.
नको बाबा, आमच्या टोळीत सगळी परफेक्ट चोर आहे ती.
चोरी करताना आतापर्यंत कोणच गावलेला नाही. ए ह्याला नको बाबा.
बॉस बॉस प्लीज प्लीज, एक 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 चान्स, एक चान्स प्लीज.
बर बर, दिला एक तुला चान्स.
अ बॉस, ही शहाण्या डोक्याच नाव कशाला देता चान्स?
गप तू. बॉस मी आहे का तू आहेस?
मी आहे आपलं, तुम्ही आहे, तुम्ही तुम्ही.
हा हा बरं ऐक, तुला आपल्या टोळीतला महत्वाचा नियम सांगतो. पब्लिकनं जर का तुला चोरी करताना पकडला आणि मारला तर गप मार खायचा.
आत्ता खाल्ला की मारा, अजून कसला मार खायचा?
पण पुढं ऐक, पब्लिकनं किती जरी मारलं तरी आपल्या साथीदारांची नावं सांगायची नाही ती.
तुमचं नाव सांगितलं तर चालतंय का?
अरे माकडा, टोळीतल्या कुणाचंच नाव सांगायचं नाही.
बर बर, टोळीचा पत्ता तेवढा सांगतो. नाही नाही सॉरी सॉरी, नाही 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 सांगत नाही सांगत. हा
बर ऐक, पब्लिकनं किती जरी मारलं तरी मार सोसला पाहिजे. त्यासाठी प्रॅक्टिस कशी करायची ते दाखवतो तुला.
हा होय ना, मारू नका मारू नका.
दांडका रे इकडं. अरे तुला नाही मारत, प्रॅक्टिस कशी करायची ते दाखवतोय.
हिदर काठी आणि हिथं मार.
अहो लागेल.
मार तू, नाही लागत. काय झालं का?
नाही आवडत झालं.
हा आता इथं मार.
आणि जोरात.
हा
बॉस तुमची मजबूती कळली पाहिजे का नाही?
हा मार तू.
मारू.
हा काय झालं का?
नाही झालं.
काय झालेलं नाही तर मग कोकालताय कशाला?
हा हा आता इथं मार.
ओ कुठे काय?
हा अहो लागेल की.
मार तू.
मार.
हान
मार.
बॉस
मेलं काय?
आता मी बॉस.
अजून जिवंत आहे मी.
यो म्हणला बघा, यो म्हणला आता मी बॉस. मी कुठे? अरे बुरट्याचा चोरा महाराज नाही मेल असतं का नाही?
हा काय म्हणत?
ए, कुठे कुठे काय बॉस?
ती बाई दिसते का?
तो तर बाबा आहे.
बुरट्या तिकडे.
हा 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 हाय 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 बाय हाय.
हा तिच्या गळ्यातनं जाऊन सोन्याची चेन चोरून आण.
Okay boss.
हा
आणि बघ तिथे जाऊन बायबर भाषण टोकत बसू नको, गपचूप जाऊन चोरून आण.
बर बर चालतंय ओके.
हा जा.
चला आपण लांब जाऊया. चला. गेलाय गेलाय गेलाय. डोळागून धरला रे आणि मारताय तुझ्या इकडे.
हे नाही हे नाही हे मारलंय बघा हे.
बरं ऐका, मला वाटतंय विसल्या यावेळी चोरी बरोबर करणार.
असं म्हणताय?
होय.
बघूया.
मी नवाय बॉस आयो.
ती नव बॉस, त्या बायच्या गळ्यात तुम्ही म्हटलं सोन्याची चेन आहे, पण तिने सोन्याचं मंगळसूत्र घातले, काय करू मग?
अरे काय सोन्याचं असेल ते घेऊनच जा.
बर बर जातो. ओके
हा
जा आता जा.
काय झालं, निघतंय का?
लय घट्ट आहे वस्करू.
मी काढून देऊ का?
हा बघा बरं तुम्हाला लिखते.
माकडं चोरी करतोय.
नाही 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 सॉरी सॉरी. मावशी नाही नाही मावशी.
ए बास आता, तू आमच्या टोळीत फिट नाही होणार.
अहो बॉस एक शेवटचा चान्स द्या, मी चांगली चोरी करतो आता.
नाही नाही
अहो द्या की शेवटचा चान्स. हा द्या की.
नाही सर.
बॉस एवढा घायला आलाय तर एक द्या चान्स त्याला.
बर बर. ए इकडे, तुला आता पाकिट मारायचं आहे.
काय कुणाला मारायचा फेकून पाकिट मारतो मग.
अरे पाकिट मारायचं आहे म्हणजे खिशातनं पाकिट चोरायचं आहे पैशाचं.
हा पाकिट मारवी. हा चालते करतो.
हा ए तू पुढे इकडे.
हे काय करताय?
ए ब्लेड दे इकडे.
इधर बॉस.
हे काय हे काय?
आता तुला पाकिट कसं मारायचं ते शिकवतो.
हा बरं बरं शिकवा शिकवा. हा
एक मिनिट ठेवते सोन. हा
हा ठेव सर.
हा हा बॉस एक नंबर.
हा हे बघ, आता ही पाकिट मी खिशात ठेवतोय.
हा हा
इधर ब्लेड. आणि आता तू माझं पाकिट मारून दाखव.
बर बर एक नंबर कळले मला आता. ओके
हा मार पाकिट.
बस थोडक्यात नेम चुकला, त्या खिशात पाकिट ठेवा आणि एकदा कापतो.
ए हाणार याला. इधर ब्लेड. तो माणूस आहे बघ दुकानात, त्याचं पाकिट मारून ये जा जा.
बर बर,
हा
ओके
ओके.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ठीक आहे बॉस.
शाबास, आजपासून तू या टोळीचा मेंबर झालास.
Thank you
boss. पैसे किती आहेत बघा की.
हा, हे तुझा पहिला इन्कम आहे. किती रुपयात बघूया जरा.
हा
पार्टी करूया मस्तपैकी.
हा बघ बर.
इकडं ना बॉस, मी बघतो किती. हा हा एक रुपया
नुसता एक रुपया.
आता या रुपयाचं काय करायचं?
चिटकी बुवाच्या कपाळावर.
त्या लय वेळ गेला तुझा आता परीक्षेत.
सॉरी सॉरी.
चला आता मोठा हात मारूया कुठेतरी, प्लॅनिंग करूया चला.
बरं बरं चला.
आय जपून ठेवलंस का सगळं?
ठेवलंय ठेवलंय, लुटकी भरून ठेवली ती.
हा लुटकी भरून काय ठेवलंय म्हातारीने?
व्यवस्थित ठेवलंयस का?
व्यवस्थित ठेवलंय ठेवलंय, काळजी करू नकोस.
हा लुटकी भरून सोनं ठेवलंय वाटतं. जमलंय, बॉसला जाऊन सांगतो. विसल्या तू म्हातारीला बोलण्यात गुतीव तर म्हातारीने लोटक्यात सोनं भरून ठेवलंय का नाही ती मी आणि बॉस चोरतो होतो. या बॉस.
अजय नमस्कार.
कोण रे तू?
मी पडेल्या गल्लीतल्या शाजी आहे का नाही, त्याच्या बायकोच्या आईच्या आजीच्या नातूच्या आईची सासू, आपलं जावाय जावाय.
हा नाही.
म्हणजे तुला काय कळलं नाही? मी मला बी नाही कळलं.
हा
काय नाही काय नाही. <laughs> बरं आजी येऊ का मी?
दाबाड्या.
चला पाच सात तोळ तरी सोनं असणार आहे याच्यात.
जमलं जमलं.
काढ बर.
हा काढतो एक काढतो एक मिनिट. हा हा ए थांबा थांबा, यात असेल यात असेल यात असेल.
आजी
हा
अरे
सॉरी सॉरी भावान,
म्हातारने केस भरून ठेवले, केस माग झाले म्हणून.
आईच्या गावात अरे मला वाटलं याच्यात सोनं असेल, म्हातारे नवऱ्याच्या अंगठ्या बिंगट्या सोन्याच्या ठेवल्या असतील असं वाटलं.
बुरट्या का बस ठेवते आता, मुंबई मिठा काय होईल ठेव.
बरं
बॉस मी एक दुसरी खबर आणली.
हा काय
एक माणूस बँकेतनं दहा लाख रुपये काढून आणणार आहे आज. त्यानं तिच्या बहिणीची जमीन विकल्या बहिणीला फसवून.
बातमी खरी आहे काय?
शंभर टक्के खरी बातमी आहे. दहा लाख रुपये घेऊन येणार आज तो.
बर चला मग.
माहित आहे मला. चला
चला चला.
आईला आज पहिल्यांदाच बँकेतनं दहा लाख रुपये आणली ती.
ओ मामा, ही पाचशेची नोट तुमची आहे काय?
हा, काय माहित कोणाचा आहे ती. हा, माझीच आहे.
ठीक आहे की.
विसल्यामुळे एवढा मोठा हात मारा मिळाला आपल्याला.
बर बॉस, विश्ले कुठे आहे?
गावला काय कोणाला?
बर गावला तर गाव दे. टोटल मध्ये माल किती जमा झालाय बघा.
ही दहा लाख आणि हे पहिलं बावीस लाख, असं टोटल बत्तीस लाख आणि चाळीस तोळ सोनं लुटलंय आपण या गावातनं.
आता ही गाव सोडाय पाहिजे.
होय होय.
आ कुठं होता विसल्या?
इथंच होतो.
बर बर
बर, आपल्याकडे भरपूर माल जमा झालाय.
किती किती लाख किती ती?
आठ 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 आठ.
आणि मला म्हणजे
तुला का म्हणजे नवीन आलेल्या चोराला पहिल्या चोरीतला वाटा नसतो या.
गाब का मानत या सगळे.
ए बॉस.
ए काल आलायस तू मापात राहा.
Hands up.
अरे विसर्या काही
विसल्या नाही, हवालदार बाजीराव सावंत, खुफिया पोलीस. इकडे आणा सगळे.
ए विसल्या बाबा.
भावा.
साहेब साहेब ऐका की.
काय
साहेब, एवढ्या दिवस आमच्यापाशी राहिलाय सा, एवढ्या पावटी सोडून दे का आम्हाला माफ करा.
हे काय सोडतो तुम्हाला, पोलीस स्टेशनला नेत नाही, पण गावात दिसायचं नाही परत.
होय.
ठीक आहे, एवढ्या पावटी सोडले तुम्हाला, परत दिसायचं नाही.
साहेब Thank you Saheb, thank you. बरं झालं वाचलो, नाहीतर तुरुंगाची हवा काय लागली असती आपल्याला.
होय, पैसे काय आज नाही उद्या कमवलं असतं.
You are under arrest.
अरे काय आहे सारखं सारखं?
माकडानं चोरीचा माल कुठं आहे?
दिला की मगाशीच.
कुणाला?
हवालदार बाजीराव सावंत.
सावंत.
Yes sir.
शिवाय हवालदार सावंत ह्यानं नेला काय माल?
नाही नाही, हे नाही, दुसरं होतं कोणतं.
मग कुणी नेला?
साहेब, माझी काल रात्री एक वर्दी चोरीला गेल्या. बहुतेक ज्यानं चोरल्या नाही त्यानंच यासनी चुना लावला असणार.
<laughs> साल्यासनी कंटिवलं बरोबर. माझा मोबाईल, पैसे आणि गाडी ढापलेली काय कसा चुना लावला बरोबर, वाचपाच काढला.
साहेब माफ करा.
हल्ला का नाही तर गोळी घालेन.
ए बंदूक खाली घे, नाही तर जन्मठे पण फाशी एकदमच करेन तुम्हाला.
नाही
महागात पडणार आहे तुम्हाला ही.
साहेब बंदूक नाही, काठी लावून गेली मागणं.
काय? अरे तू काय दाड्या करतोस का मग? धरतेस मी. थांब, ए थांब, तू धर त्याला, द्यायला लागतो.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.